जय जय रघुवीर समर्थ. वेद मनाच्या श्लोकांचा श्लोक क्रमांक 7, मना श्रेष्ठ धारिष्ठ जीवी धरावे. समर्थ म्हणतात, कुणावर विनाकारण रागावू नका, अवास्तव इच्छा बाळगू नका, कुणाचा मत्सर करू नका, खोट्या फुशारक्या मारू नका. त्यांच्या उपदेशाप्रमाणे स्वभावात सुधारणा करायचा प्रयत्न करू लागले की लक्षात येते की स्वभावात बदल करणे इतके सोपे नाही, कारण आपल्या मनावर त्रिगुणातील सत्व, रज आणि तम यापैकी कोणत्या तरी एका गुणाचा प्रभाव असतो आणि त्यानुसार आपला स्वभाव तयार होतो. जर तो सत्वगुणाच्या प्रभावाखाली असेल तर प्रश्नच नाही, कारण समर्थांच्या मनाच्या श्लोकातील उपदेश आपल्या अंगवळणी पडलेला असल्याने आपली वर्तणूक समर्थांना अपेक्षित अशीच होत असते. परंतु तो जर रजोगुणाच्या किंवा तमोगुणाच्या प्रभावाखाली असेल तर मात्र आपल्याला सुधारणेला खूप वाव आहे. ती घडवून आणण्यासाठी आपल्याला कशा कशाची जरुरी आहे ते समर्थ पुढील श्लोकामध्ये सांगत आहेत. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रेणी ववावे. कोणत्याही परिस्थितीत आपले मन शांत राहण्यासाठी आपल्याला इतरांचे चित्र विचित्र वागणे, बोलणे सहन करावे लागते. त्यासाठी उच्च प्रतीच्या धैर्याची गरज असते, जे रामरायांच्या जवळ होते. गीतेत धैर्याला धृती असं म्हटलेलं आहे. जर धृती सात्विक असेल तर मन, प्राण व इंद्रिये यांचे त्यांच्या इच्छेनुसार चाललेले व्यापार जागच्या जागी बंद पडतात. त्यामुळे इंद्रिये व विषय यांचा स्नेह आपोआप सुटतो आणि ती घाबरून आपली आई जे मन त्याच्या पोटात शिरतात. अशा प्रकारे चंचल असलेल्या मन, प्राण, इंद्रिये यांचा बंदोबस्त सात्विक धृती करते आणि त्यांना काबूत ठेवून आयुष्याच्या शेवटी ईश्वराच्या हवाली करते. थोडक्यात मनाच्या चंचलतेचा इथून पुढे माणसाला त्रास होत नाही. रामरायांच्याकडे असलेल्या अशा श्रेष्ठ धैर्याच्या जोरावर त्यांनी इतरांचे नीच बोलणे सहन केले. स्वतः मात्र कधी कुणाशी उद्धटपणे बोलले नाहीत. सदैव नम्रपणे बोलत असल्याने त्यांनी सर्वांची मने सहज जिंकली. रामरायांच्या या आदर्श वर्तनाचा धडा आपण सदैव अभ्यासत राहावा म्हणून समर्थांनी ह्या श्लोकाची रचना केली आहे. थोरांच्या वर्तनाचे आपण मनन चिंतन करत राहिलो की आपला स्वभावही कळत नकळत बदलत जातो. जय जय रघुवीर समर्थ.
आपला पुढला श्लोक आहे देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, श्लोक क्रमांक 8. कोणत्याही परिस्थितीत आपले मन शांत राहण्यासाठी आपल्याला उच्च प्रतीच्या धैर्याची गरज असते. जर धैर्य सात्विक असेल तर ते चंचल असलेल्या मन, प्राण, इंद्रिये यांच्या स्वैरवर्तनाचा बंदोबस्त करते आणि त्यांना काबूत ठेवून शेवटी ईश्वराच्या हवाली करते. धृती सात्विक होण्यासाठी संत साहित्याचा अभ्यास आणि सद्गुरूंच्या वचनाचे तंतोतंत पालन ह्या दोन गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. हा सर्व आटापिटा कशासाठी करायचा ते पुढील श्लोकामध्ये समर्थ सांगत आहेत. ते म्हणतात की देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हे क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा जिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. आपला देह हा नश्वर असून आज ना उद्या नाश पावणार आहे, पण आपण गेल्यावरही आपल्याला लोकांनी नावाजायला हवं, आपल्या कीर्तीचे गुणगान गायला हवे. सात्विक धैर्याच्या व्यक्तींनाच हे शक्य होते. सात्विक धृतीमुळे स्वार्थी विचार, आचार यांना आपोआपच पायबंद बसतो. श्रीराम, श्रीकृष्ण, शिवाजी महाराज आणि इतर कित्येक महनीय व्यक्तींना स्वतःसाठी काहीच मिळवायचे नसल्याने त्यांनी सात्विक धैर्याच्या जोरावर सत्ता, संपत्ती यातून साधल्या जाणाऱ्या स्वार्थावर विजय मिळवला होता. म्हणून लोक आजही त्यांना स्मरतात, त्यांच्या कीर्तीचे गुणगान करण्यात धन्यता मानतात. अर्थात हे त्यांना सहज साध्य झालेले नाही. त्यांच्या कार्यकाळात त्यांनाही अनेकांनी नावे ठेवली होती, त्यांची निंदा नारस्ती केलेली आहे. पण आपली वर्तणूक नीती न्यायाला अनुसरून अशी खात्री असल्याने त्यांनी निंदकांकडे दुर्लक्ष केले. लोकांच्या कल्याणासाठी, सज्जनांना आनंद देण्यासाठी त्यांनी स्वतःचा देह समाजकार्याच्या सहाणेवर उगाळला आणि त्यांना शीतलता प्रदान केली. जय जय रघुवीर समर्थ. मंडळी, आता आपला पुढचा श्लोक आहे श्लोक क्रमांक 9, नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे. माणसाचं मन मोठं स्वार्थी असतं. मनात पैशाचा विचार सुरू झाला की त्याचा स्वार्थ पराकोटीला पोहोचतो. पैशासाठी मनुष्य काय वाटेल ते करायला मागे पुढे पाहत नाही. श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात, पैशाचे नाव अर्थ, पण तो करतो मोठा अनर्थ. त्याबद्दल सावध करताना पुढील श्लोकात समर्थ असं म्हणतायत की नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नुरी पाप साचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. तुकाराम महाराज म्हणतात की उत्तम व्यवहार करून धन जोडावं, पण माणसाला ते पटत नाही आणि पटलं तरी ते वळत नाही, कारण त्याची स्वार्थ बुद्धी त्याला गैरमार्गाने पैसे मिळवायला प्रोत्साहित करत असते.
पैसा पुरेसा असला की माणसाने समाधानी असावे, पण पैसा माणसाला पुरून त्याच्या उरावर नाचतो. वाईट मार्गाने मिळवलेला पैसा माणसाला देशोधडीला लावण्यात कोणतीही कसर सोडत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की अशा द्रव्याची अपेक्षाच करू नका. ज्याच्या गरजा मिळकतीपेक्षा जास्त आहेत त्याला गैरमार्गाने मिळवलेल्या पैशांची म्हणजे पुढीलांच्या द्रव्याची गरज भासते आणि त्याप्रमाणे ते घडले नाही की मोठे दुःख पदरात पडते. म्हणूनच माणसाने गरजा कमी कराव्यात. इच्छा आणि आवश्यकता ह्यातला फरक ओळखावा. रामराय हे आपले आदर्श आहेत. जवळ असलेल्या अमाप पैशाचा उपभोग घेण्याच्या नादात प्रजेकडे दुर्लक्ष होईल या भीतीने आपला त्यांना इच्छा आणि आवश्यकता यातला फरक ओळखावा. रामराय हे आपले आदर्श आहेत. जवळ असलेल्या अमाप पैशाचा उपभोग घेण्याच्या नादात प्रजेकडे दुर्लक्ष होईल या भीतीपोटी त्यांना पैसा असल्याचे दुःख वाटे, तर आपल्याला पैसा नसला की वाईट वाटते. ह्यामध्ये आपल्याला रामरायात असलेली विचारांची दरी स्पष्ट होते. ती मिटवण्यासाठी आपली गरज भागेल एवढा पैसा असला तर आपल्यावर ईश्वरी कृपा आहे असे समजावे. पैशाकडून निर्धास्त झाल्यावर आपले उर्वरित आयुष्य हे स्वतःचा उद्धार करून घेण्यासाठी मिळालेली संधी आहे हे ओळखून त्या संधीचे सोने करावे आणि आपल्यातली आणि रामरायातली दरी मिटवण्याचा प्रयत्न करावा. जय जय रघुवीर समर्थ. मंडळी, वेद मनाच्या श्लोकांचा श्लोक क्रमांक 10. श्लोक क्रमांक 10 त्याचा आता आपण अर्थ वाचूया. माणसाला आपले आई वडील, पत्नी, मुले ह्यांच्याबद्दल अत्यंत आपुलकी वाटत असते, कारण त्याला ती आपली वाटत असतात. त्यांच्यावर त्याचे जीवापाड प्रेम असते. त्यांच्या भल्यासाठी तो सतत झटत असतो. वाल्या कोळ्याचे असेच झाले होते. तो त्यांच्या कुटुंबियासाठी वाटमारी करायचा, माणसांना मारायचा आणि त्यांच्याकडून लिवाडलेल्या द्रव्यातून कुटुंबियांना सुख साधने मिळवून द्यायचा. असे करण्यातून त्याला मोठा आनंद होत असे, म्हणून हे काम तो मन लावून करायचा. एक दिवस नारद मुनींची आणि त्याची गाठ पडली. मुनींनी त्याला विचारले की तू कुटुंबियांना सुख मिळावे म्हणून ही कुकर्मे करतोयस, पण ह्यातून तुला लागणाऱ्या पापामध्ये ते वाटेकरी व्हायला तयार आहेत का? तो म्हणाला, ते नक्कीच तयार होतील. त्यावर मुनी म्हणाले, जाऊन विचारून ये, जा जाऊन विचारून ये. त्याप्रमाणे त्याने विचारल्यावर त्याचे मुलेच काय, त्याची बायको पण त्याच्या पापात वाटेकरी व्हायला तयार नव्हती. मग मात्र त्याचे डोळे खाडकन उघडले आणि त्याने वाटेमारी करायचे सोडून मुनींच्या सांगण्याप्रमाणे नाम घ्यायचे ठरवले. ते घेत घेत त्यात तो दंग झाला आणि त्याचे वाल्मिकी ऋषीत रूपांतर झाले. ह्यावरून घ्यायचा तो धडा, कोणता घ्यायचा ते समर्थ पुढील श्लोकात सांगत आहेत. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानीत जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. म्हणजे समर्थांची वरील श्लोकात सांगितलेली शिकवण अंमलात आणण्यासाठी मागे त्यांनी सांगितल्याप्रमाणे चांगल्या मार्गाने धन मिळवून कुटुंबियांप्रती असलेले कर्तव्य निभवावे आणि त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा न करता रामरायाच्या प्रेमात मग्न व्हावे. त्याला आपले सर्वस्व म्हणजे मन आणि बुद्धी अर्पण करावी. म्हणजे मनाने भौतिक सुखे मिळवण्याचे संकल्प केले जाणार नाहीत. त्यामुळे बुद्धीला काहीही काम उरले नसल्याने तीही रामरायाच्या चरणी लीन होईल. शरीर आहे तोपर्यंत आजार असणारच, त्याचा बाऊ करू नये, कारण ते आपल्या पूर्वकर्माचे फळ असते आणि ते आपल्याला भोगून संपवावे लागते. ते भोग भोगत असताना त्यात सुख का मानायचे, तर त्यामुळे आपले पूर्वजन्मीचे पापाचे फळ संपुष्टात येणार असते. म्हणून इथून पुढे आपण रामरायाच्या स्मरणात दंग होणार असल्याने आपल्या हातून पापकर्मे घडणारच नाहीत. परिणामी आपले पाप पुण्याचे खाते निरंक झाल्याने आपल्या मुक्तीचा मार्ग मोकळा होईल. एकदा ही बाब आपण समजून घेतली की आपल्या स्वभावात आमूलाग्र बदल होऊन देह प्रारब्धावर टाकायची कला आपल्याला साधेल. आपली विवेक बुद्धी जागृत होईल. त्यामुळे चांगले काय वाईट काय हे आपल्या लक्षात येऊ लागेल. एकदा देहाच्या आणि कुटुंबाच्या काळजीतून आपण मुक्त झालो की समर्थांनी सांगितल्यानुसार आपले लक्ष आपोआपच स्वस्वरूपाच्या भजनी लागेल. जय जय रघुवीर समर्थ. मंडळी, सध्या आपण manache shlok ह्याचे पहिल्या श्लोकापासूनचे अर्थ वाचतोय, तर ते जाणून घेतोय. आपल्याला समर्थांचे श्लोक माहीत आहेत, पण त्याचे अर्थ, विस्तृत अर्थ माहिती नाहीत. त्यासाठी तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा यूट्यूबवर आपला चॅनल चालू करून त्याचे अर्थ ऐकायला सांगा, जेणेकरून लहानपणापासूनच त्यांच्यावर चांगले संस्कार होतील. आणि तुम्ही स्वतः ऐका की जेणेकरून तुमच्या मनात पॉझिटिव्ह विचार तयार होतील. श्री समर्थांचे विचार काय होते, कसे होते, ते किती पॉझिटिव्ह होते, ते कशा प्रकारे त्यांनी लोकांना सरळ मार्गावर यावं, वाईट विचार करू नयेत, त्यासाठी कसा उपदेश केलेला आहे तो आपल्याला कळेल. तर त्यासाठी लवकरात लवकर चॅनलला Subscribe करा आणि आपला चॅनल अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. हां, आणि कमेंट्समध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.